नमस्ते, मी आज तुम्हाला पारंपरिक पदार्थ आमट्याची आंबील म्हणून दाखवणार आहे. त्यासाठी रात्री एक वाटी ताकात याचं ज्वारीचं एक अर्धी वाटी पीठ यात मिक्स करून हे रात्री असं झाकून ठेवल्यावर हे असं आंबतंय. ते म्हणजे आजच्या भाषेत म्हणलं असं फर्मेंट होते. हे आंबवून घेतलेलं. त्यासाठी तर अर्धा लिटर पाणी उकळायला ठेवले आणि हे आलं, कोथिंबीर, लसूणची पेस्ट एक चमच्याभर आणि या पाण्यात एक मीठ एक चमचा. आणि हे रात्रभर झाकून ठेवलेले हे आंबलेलं पीठ आहे. हे काय करायचं, हे पाणी उकळी आल्यावर असं वतायचं यामध्ये. आणि असं हलवायचं. आणि त्यामध्ये हे आलं लसूण पेस्ट टाकायची. आणि थोडा वेळ शिजू द्यायचं. हे ज्वारीच्या पिठाऐवजी उन्हाळ्यात नाचणीचं पीठ टाकायचं. असं रात्री या ताकात टाकून ठेवायचं आणि सकाळ उठून ह्याच पद्धतीने नाचण्याचंही करता येते. आता थंडी आहे त्यामुळे नाचण्याचे करत नाहीत. आणि नाचण्याच्या आंबीलमध्ये बारीक कांदा कट करून टाकून जेवताना ते प्यायचे. आता हे मी ज्वारीच्या पिठाची दाखवत आहे. हे कसं थंडीच्या दिवसात ताक प्यायला होत नाही म्हणून हे ताकात असं घालून आंबील करायची आणि ते गरम गरम सर्व करायचं. हे उकळी आल्यानंतर बंद करायचं गॅस.
एक उकळी येऊन द्यायची आणि नंतर गॅस बंद करायचं आणि गरम गरम प्यायची, सर्व करायची. नाचणीचे पीठ अशाच ह्याच पद्धतीने घातलं तर त्यात कांदा कापून घालायचा, ते पण उन्हाळ्यात प्यायचं. हे आता तयार झाले, गॅस बंद केला. आणि हे असं गरम गरम सर्व करायचं. जरी एवढं प्यायचं जमलं तरी अर्धं प्यायचं.